राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, काल आवक वाढली होती मित्रांनो, आज पुन्हा आवक कमी झाली. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पुणे गुलटेकडी व इतर काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहेत. मित्रांनो, आज दिनांक आहे तेरा जून दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती ताज्या बाजारभावानुसार जुन्नरमध्ये चोवीसशे रुपये क्विंटल कांद्याला भाव मिळत आहे. बघूया पुढील खेड चाकण. मित्रांनो, या ठिकाणी ताज्या बाजारभावानुसार खेड चाकणमध्ये बावीसशे रुपये प्रति क्विंटल कांद्याला भाव मिळत आहे. कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सत्तावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती बारामती आवक सहाशे तेरा क्विंटल, कमीत कमी सहाशे, सरसंद्र बावीसशे, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटल. मंचर आवक आठ हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी तेवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र सत्तावीसशे पंचवीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे तीन हजार एकशे दहा रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी दोन हजार, सरसंद्र सव्वीसशे, जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक अकरा हजार एकशे सव्वीस क्विंटल. या ठिकाणी आज कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे एकोणावीसशे रुपये क्विंटल. या ठिकाणी टॉप क्वालिटीचं एक वक्कल तीन हजार रुपये क्विंटल.